नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील जे विद्यार्थी बँकिंग, रेल्वे, LIC, NABARD, RBI, SBI, RRB या परीक्षेची तयारी करतात, या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनामार्फत मोफत असं प्रशिक्षण असणार आहे. या प्रशिक्षणाचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यावेतन सुद्धा मिळणार आहे. मग या प्रशिक्षणाचा लाभ घेण्यासाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत किंवा कोणत्या प्रवर्गामधले, जातीमधले विद्यार्थी यासाठी लाभ घेऊ शकतात, याबाबतची किंवा या योजनेसाठी जे कागदपत्रे लागतात सर्व काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, वेळ न दवडता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम पाहूया बाबा प्रवर्गामधील कोणते विद्यार्थी लाभ घेऊ शकतात. बघा, बार्टीमध्ये कोण येतं? अनुसूचित जाती प्रवर्ग SC मधले मुलं. TRTI मध्ये कोण येतं? तर आदिवासी जमाती प्रवर्गमधले मुलं. नंतर सारथीमध्ये कोण येतं? तर मराठा कुणबी किंवा मराठा कुणबी या प्रवर्गामधील विद्यार्थी. नंतर महाज्योती योजनेअंतर्गत कोण असणार? तर इतर मागासवर्ग म्हणजे OBC, other backward class, विमुक्त जाती किंवा भटक्या जाती, VJNT असेल किंवा विशेष मागास प्रवर्ग SBC मधील विद्यार्थी असतील, हे लाभ घेऊ शकतात. नंतर RT संस्थेमार्फत कोण? तर मातंग समाजातील जे विद्यार्थी आहेत जे SC अंतर्गत येतात परंतु मातंग समाजामध्ये येतात, त्यांच्यासाठी ही योजना असणार आहे. तर मित्रांनो, बघितलं तुम्ही की बाबा ही उमेदवाराकरता बँकिंग, रेल्वे, LIC किंवा नाबार्ड, SBI, RBI, RRB या परीक्षेसाठी हे प्रशिक्षण असणार आहे. मग हे प्रशिक्षणाचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला त्यासाठी काय करावं लागणार? तर तुम्हाला मित्रांनो सर्वप्रथम अर्ज भरायचा आहे. तुम्ही या bartimaharashtra.gov.in किंवा तुमची सारथी असेल, महाज्योती, TRT वेबसाईटवरती जाऊन सुद्धा अर्ज भरू शकता. अर्ज भरल्यानंतर तुमची एक परीक्षा होईल, त्या परीक्षेला नाव आहे बघा कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजे सामायिक प्रवेश परीक्षा. या प्रवेश परीक्षेमध्ये तुम्ही पास व्हाल, तुम्हाला मार्क पडतील आणि तुमच्या गुणांनुसार तुमच्या जिल्ह्यामध्ये जे संस्था आहेत ते संस्था या प्रशिक्षण देतात तेथे तुमचा नंबर लागेल, तुम्हाला तिथे जाऊन डॉक्युमेंट वगैरे सबमिट करायचे. मग डॉक्युमेंट कोणते लागतात हे आपण आता पाहूया. आता पाहूया मित्रांनो, तुम्हाला हा अर्ज भरायचा असेल तर त्यासाठी कागदपत्रे कोणती लागणार आहेत. आता बघा, हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने वेबसाईटवरती जाऊन करायचा आहे. अर्ज अत्यंत सोप्या पद्धतीचा आहे. आता बघा, महत्त्वाचं काय असणार आहे तर तुम्हाला संबंधित प्रवेश परीक्षेसाठी ऑनलाईन पोर्टलवर अपलोड केलेला मूळ विनंती अर्ज, 2 पासपोर्ट आकाराचे फोटो, ओके, फॉर्मसाठी वगैरे तुमचं जेव्हा सिलेक्शन होईल, निवड होईल, तुमच्या जिल्ह्यामध्ये जे सेंटर असेल तुम्हाला ते 2 फोटो, पण फॉर्म भरताना सुद्धा फोटो. नंतर बघा, 10वीचं प्रमाणपत्र लागणार आहे तुम्हाला, 12वीचं पास झालेलं प्रमाणपत्र, पदवी प्रमाणपत्र, तुमची ग्रॅज्युएशन डिग्री. आता मित्रांनो MPSC आहे, ग्रॅज्युएशनवर परीक्षा असते, त्यामुळे अर्थातच तुम्हाला ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट किंवा पास झालेलं सर्टिफिकेट लागणार आहे. नंतर पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र असेल तर बरं, कंपल्सरी नाहीये, पण ग्रॅज्युएशनचं तुम्हाला असणं आवश्यक आहे. पदव्युत्तर पोस्ट ग्रॅज्युएशन असावं किंवा नसावं तेवढं काही कंपल्सरी नाहीये. नंतर बघा, तुम्ही ज्या जातीच्या प्रवर्गामध्ये येतात ते तुमचं कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे.
नंतर महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचं म्हणजे डोमिसाईल प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, जर नसेल तर काढून घ्या. नंतर तुमचा अर्जदाराचा आधार कार्ड लागणार आहे. ओके, पॅन कार्ड लागेल. पॅन कार्ड बंधनकारक नाहीये, परंतु तुमचे जे विद्यावेतन मिळणार आहे ते विद्यावेतन मिळण्यासाठी पॅन कार्ड जर असेल तर ते सोपं होऊन जाईल, तुमचे पैसे लवकर येऊ शकतात. नंतर काय तर बँक पासबुक, कोणत्याही तुमच्या राष्ट्रीयकृत बँकेचं, नॅशनलाइज बँक घ्या, SBI असेल, bank of Maharashtra, bank of Baroda, इतर ज्या राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या बँक आहेत त्या बँकेचं तुमचं पासबुक असणं आवश्यक आहे. ओके, नंतर बघा अर्जदार अनाथ असेल तर ते तुमच्याकडे डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे, कारण त्यानुसार जर राखीव जागा असेल तर त्यानुसार तुला ॲडमिशन मिळू शकतं. आणि मागील 3 वर्षाचं उत्पन्न जे की 8 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, मग साधारणतः 1.5 लाख 2 लाखाचं उत्पन्न तुम्ही काढू शकता मागील 3 वर्षाचं. आता विचार करा, आता 2025 आहे म्हणजे काय तर 2024-25चं उत्पन्न लागणार, 2023-24चं लागणार तुम्हाला, ओके, आणि 22-23 असं मागील 3 वर्षाचं उत्पन्न तुम्हाला लागणार आहे. ई सेवावर जा आणि मागील 3 वर्षाचं उत्पन्न डॉक्युमेंट रेडी ठेवा, फॉर्म निघाले की कामी येईल तुम्हाला. नंतर स्वयंघोषणापत्र तुम्हाला निवड झाल्यानंतर त्यासाठी. नंतर प्रवेश अर्ज जो तुम्ही फॉर्म भरलाय ना त्याची प्रिंट वगैरे काढून ठेवा, हे लागणार आहे तुम्हाला. ओके, चला नंतर आणखी बघूया आपण काय काय लागणार आहे. चला बघा या पॅटर्नमध्ये तुमचा फॉर्म असणार आहे. नेम ऑफ स्कीम तुम्ही कुठल्या योजनेअंतर्गत येतात, बार्टी असेल, TRTI असेल, सारथी असेल, RT असेल, या प्रकारचं. तुमचा फोटो इथे तुम्हाला फुल नेम लिहायचं आहे, तुम्हाला कॅपिटल लेटर ब्लॉक लेटरमध्ये कॅपिटल लेटरमध्ये लिहायचं. नंतर तुमचा ॲड्रेस लिहा, ओके, परमनंट ॲड्रेस लिहा, सध्या जिथे राहता तो ॲड्रेस लिहा, तुमचा आधार नंबर लिहा, डेट ऑफ बर्थ लिहा तुमची, नंतर एज सध्या काय ते लिहा तुम्ही, तुमचा मोबाईल नंबर लिहा, पॅरेंट्सचा मोबाईल नंबर लिहा, मोबाईल चालू ठेवा, मोबाईल जो नंबर आहे तो चालू ठेवा, कारण तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला ते कॉल करतील ॲडमिशनसाठी. तुमच्या जिल्ह्यामध्ये ज्या संस्था आहेत ना हे प्रशिक्षण देतात ते तुम्हाला कॉल करतील आणि मग तुम्हाला त्या सेंटरवरती जाऊन तुम्ही घेऊ शकता. परंतु मित्रांनो तुमची निवड होण्यासाठी तुम्हाला CAT परीक्षा द्यावी लागणार आहे. परीक्षेसाठी सिलेबस काय तर इंग्लिश असेल, मराठी असेल, GK असेल, या प्रकारचा सिलेबस असणार जो स्पर्धा परीक्षेचा सिलेबस असतो. त्यासाठी महिलांसाठी काही जागा राखीव असतील म्हणजे जास्त प्रमाणामध्ये आणि बाकी पुरुषासाठी जागा वगैरे असतील. त्यामध्ये मग आरक्षण जर म्हणलं तर अनाथ असेल किंवा अपंग असेल त्यासाठी थोडंसं आरक्षण सुद्धा असणार आहे. ओके, नंतर तुमचा ईमेल ID आहे की नाही, ईमेल ID महत्त्वाचं, ईमेल IDवर तुमच्या महत्त्वाचे डॉक्युमेंट ते शेअर वगैरे करतील. Name of the local guardian with full address, mobile number. तुम्ही जर प्रॉपरचे नसाल, कुणाचे तर राहत असाल तर त्या गार्डियनचा नंबर लिहू शकता. ओके, आणखी बघा नेम ऑफ the caste, कास्टचं नाव लिहायचं तुम्हाला, कास्ट सर्टिफिकेट नंबर व्यवस्थित जातीचा क्रमांक काय तुमचा, कास्ट सर्टिफिकेट इश्यूइंग अथॉरिटी म्हणजे कुणी दिलंय, कलेक्टरनी दिलंय, डेप्युटी कलेक्टरनी दिलंय, तहसीलदारनी दिलंय, तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर असतं, त्या प्रकारचे लिहू शकता. हाईट आणि चेस्टची काही गरज नाही, ते पोलीस भरतीसाठी लागतं, पोलीस भरतीसाठी फॉर्म भरत असाल तर त्यासाठी ते लागणार आहे. ओके, नंतर बघा तुम्हाला तुमचे educational qualification, SSC, name of college, कॉलेजचं नाव काय तुमच्या, बोर्ड कुठला, तुम्ही महाराष्ट्र म्हणजे औरंगाबाद असेल तर औरंगाबाद बोर्ड घ्या, अमरावती बोर्ड घ्या, Nashik board घ्या, या प्रकारचं. इयर ऑफ पासिंग घ्या, सब्जेक्ट ऑफ स्टडी म्हणजे तुमचं बघा दहावीला तर नॉर्मली मराठी मीडियम घ्या, इंग्लिश मीडियम लिहा, 11वी 12वीला सायन्स असेल सायन्स लिहा, तुमच्या डिग्रीचं नाव लिहा इथे. ओके, क्लास डिव्हिजन ए ग्रुपमध्ये झाला तुम्ही पास, बीमध्ये झाला, त्या प्रकारचं. आणि तुमचे पर्सेंटेज ऑफ मार्क्स किती पडले तसं सगळं टाकायचं, SSC, HSC, graduation आणि पोस्ट ग्रॅज्युएशन. ओके, नंतर बघा आणखी काय दिलं तुम्हाला, स्टुडंट रिमार्क वगैरे, तो ऑफिसर म्हणजे तुमच्यासाठी नाही आहे, जे डॉक्युमेंट तुम्ही देणार तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर त्यांच्यासाठी असणार आहे, ते टिक करतील या प्रकारचं. ओके, सगळे डॉक्युमेंट क्लिक असतात. तर मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची अशी माहिती. ऑनलाईन रजिस्ट्रेशन 1 ऑगस्टपासून सायंकाळी 5 वाजल्यापासून चालू होईल. वेबसाईटला चेक करत राहा, बार्टी, TRTI, MAHAJYOTI या प्रकारच्या. तसेच चालू झालं तर मी आपल्या चॅनलवरती सुद्धा सांगणार आहे. ओके, आणि प्री तयारीसाठी तुम्हाला जे कंटेंट लागणार आहे, जसं मराठी असेल, इंग्लिश असेल, आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. चला तर मित्रांनो, येथेच थांबूया. जास्तीत जास्त मित्रांना ही महत्त्वाची माहिती शेअर करा. Thank you for watching this video.